भाकीत खरं होणार का नाही याची गॅरंटी नसली तरी याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं असतं. अशातच नेहमी चर्चेचा विषय असणारी भेंडवळची भविष्यवाणी पार पडली, ज्यात सध्या चालू असलेल्या भारत पाकिस्तान युद्धाबाबत भेंडवळच्या भविष्यवाणीत काय अंदाज येणार याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि अखेर शेतकरी राजापासून राजकीय परिस्थितीपर्यंत सगळ्याचे अंदाज व्यक्त केले गेलेत. देशाचा राजा स्थिर राहील परंतु तणावात असेल, परकीय शत्रूंपासून त्रास वाढण्याची शक्यता आहे असं भाकीत भेंडवळच्या भविष्यवाणीत करण्यात आलंय, ज्यातून भारत पाकिस्तान युद्धाची शक्यता वर्तवण्यात आली असून याबाबत स्पष्ट भाकीत करणं टाळण्यात आलं आहे. यासोबतच जूनमध्ये कमी पाऊस, जुलैमध्ये चांगला पाऊस, ऑगस्टमध्ये प्रचंड पाऊस आणि सप्टेंबरमध्ये अवकाळी पाऊस असल्याने अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता यावेळी वर्तवण्यात आली आहे. तर भेंडवळच्या भविष्यवाणीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचा यावर विश्वास आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑन Media च्या पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.